Sanej Ayurvedic food supplement and medicine. मनोज जरांगे आणि संभाजीराजे एकत्र येणार, राज्यात नव्या आघाडीचे संभाजीराजेंकडून स्पष्ट संकेत. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा सतत चर्चेत आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी याबद्दलची मागणी लावून धरली आहे. इतकंच नाही तर जरांगे आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या मैदानात देखील उतरणार आहेत. या दरम्यान मनोज जरांगे पाटील आणि संभाजीराजे यांची स्वराज्य संघटना एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते. यासंबंधी स्वतः संभाजीराजे यांनी सूचक विधान करत स्पष्ट संकेत दिले. विधानसभेबाबत जरांगेंशी चर्चा करणार असं संभाजीराजे म्हणाले. संभाजीराजे यांनी सांगितलंय की मनोज जरांगे यांच्याबाबत माझी अद्याप चर्चा झालेली नाहीये, पण चर्चा होणार आहे हे मी नाकारू शकत नाही. चर्चा करायला काहीच हरकत नाही. शेवटी त्यांचा दृष्टिकोन आणि माझे उद्दिष्ट एकच आहे. शेवटी आमच्या पंजोबांनीच म्हणजेच राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनीच पहिलं आरक्षण दिलं होतं. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते घटनेत आणलं. म्हणून मनोज जरांगे यांना माझा नेहमीच पाठिंबा राहील. अद्याप राजकीय चर्चा झाली नाही, पण लवकरच राजकीय चर्चा देखील होईल असं संभाजीराजे म्हणाले. सध्या राज्यातील सर्वच राजकीय पक्षांकडून आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी केली जाते. राजकीय दौरे, सभांचं आयोजन केलं जात आहे, तर राज्य सरकारकडून माझी लाडकी बहीण यांसारख्या योजना जाहीर करत मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी प्रयत्न सुरू केले. या दरम्यान मागील एक वर्षाहून अधिक काळापासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी देखील विधानसभा निवडणुकीसाठी दंड थोपटले. उद्यापासून वीस ऑगस्टपर्यंत विधानसभा निवडणूक उमेदवारीसाठी इच्छुक असणाऱ्या यांच्या मुलाखती सुरू होणार आहेत. उमेदवारीबद्दलचा अंतिम निर्णय एकोणतीस ऑगस्ट रोजी होणार आहे. जरांगे यांच्याकडून राज्यभरात काढण्यात आलेल्या शांतता रॅलीला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात भरभरून प्रतिसाद मिळाला होता. यानंतर ते विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवारी दिल्यास ते महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यासाठी अवघड ठरणार आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.